आज बी ढोसली का? बचत गटाचा हप्ता आहे, जरा लक्षात ठेवा.
हा, तुझ्या बापाला सांग आता.
अजून किराणा भरायचा आहे.
ए मानसी दोघे काय ए?
ए, आमचे पैसे पडले ती.
आमचे ते पैसे, चल
हा.
तुमचे कायचे पैसे?
पैसे दे.
अय, तुमचे कायचे? हे आमचे पैसे आहेत.
अहो आमचे ते.
ए, आपले पैसे ती आमचे.
तुमचे कस काय? आता आम्ही जात होतो पडले होते, तिकडून आम्ही परत तिकडं आलो मग ते
आमचे आम्ही आत
हा पैसे नाही.
पडले.
तुमच्या आधी आम्ही गेलो ना, आता आमच्या तिथून पडलेत.
काय पडले बिडले नाही, ते आमचे आहेत. दे का इकडे बाई,
ए, आमचे
ए, आमचे
दे
पैसे आहेत ती.
ए पैसे
पैसे दे.
आमचे ते.
दे का बाई.
अय,
तुमचे कसले पैसे?
काय तुमचे पैसे कसले?
तुमचे कसले पैसे?
ते आम्ही बँकेतून काढले होते ना ते.
मग आम्ही पण बँकेतूनच काढले होते ना, मग ते पडलेत आमचे पैसे.
अहो आमचे पडले की, आणि इकडे पैसे दे.
अगं बा, ए या बाबा, सांग ना बाबा तुझ्या बायको समजून.
ए, आमचे ते.
अरे बाबा माझे पैसे समजून का सांगू?
हा
तू 10 रुपये येतो, तुला काय तुझे काय पैसे दे.
मग पैसे म्हणून तर पेटो ना.
मी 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 हा
हा पितो.
ओ वहिनी द्या पैसे द्या चला.
हाय का तुझ्या खिशात आता? हाय बघ बरं पैसे. ते आमचे पैसे आहेत ती.
मी आमचे पैसे मी कमवलेले तर शेतातून. आणि इकडं
हा, शेतातून कमावलेले कोऱ्या
तू काय कमवलेले
म्हणजे
नोटा दिसतात का नाही
मग?
ए बाई, ते इकडे पैसे माझे ते
तुला बँकेतून आणलेल्या? ए बाई, आमचे ते, आमचे इथं
ए, आमचे पैसे आहेत ती.
आमचे ते
अगे.
आमचे.
अहो आमचे पैसे.
देते का नाही? देते का नाही?
तुमच्याकडे कायचे पैसे? कायचे पैसे?
आणि मग ही
कशाचे म्हणजे गरब्याकडे काय पैसे येत नाही वय?
आमचे पैसे आहेत ती.
हा
आम्ही चाललो होतो ना तेव्हा पडले आमच्या खिशातून.
अहो ते आमचे पैसे तर गपचूप द्या गुमानी. चला
तुमचे पैसे, तुझे काय पैसे? 200 रुपये रोजानं कामाला जाते तू शेतात, तुझे कसले पैसे?
एक एक रुपये करून साठवलेत मी पैसे.
एक एक रुपये करून एवढं मंडळ होत असतं का?
होतो.
काय बी सांगायचं नावरा इकडे
अहो द्या आमचे पैसे द्या, इकडे
हा
सकाळ सकाळ मला 50 रुपये.
द्या.
तुझे कसले पैसे रे ते?
द्या पैसे लवकर.
माझे पैसे ती.
ए, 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 ए,
अहो द्या.
हा हा.
अहो आमचे पैसे ते ते द्यायला.
ए, इकडं, हा, इकडं. ए, हा, हा, तिकडं. हा, हा.
अहो वहिनी आमचे पैसे.
याला
इकडं वा की का तिकडं?
या आताच पिऊन आले, याचे काय पैसे ती?
अहो यांचे नाही, माझे पैसेच माझे.
हा इथे.
हा, तुझे पण एवढे नसणार पैसे. अरे पण नसायचा विषय येत नाही, आमचे पैसे पडले ती.
एवढं नसतं तुम्ही काय. अहो पण ते आमचे पैसे आहेत.
आम्ही आताच बँकेतून
बघा 200च्या नोटा 100च्या नोटा दिसत राहिले मला ते आमच्याच आहेत.
दिसू राहिले म्हणजे मला माहिती नाही किती नोट आहेत किती काय आहे.
दिसू राहिले म्हणजे. बरं किती पैसे आहेत ते?
हाय आम 50,000 रुपये. हा मग
हा तेच 50,000 रुपये आमचे बी द्या इकडं.
ए मोठ चल.
तुझे काय याचे? मी सांगितलं डायरेक्ट 50 आहे म्हणजे माझे पैसे ती.
मी पण सांगते डायरेक्ट 50 होती द्या इकडं.
अरे पण तू सांगतेस कशाला?
हा
आमचे पडलेत रोडने जाताना, तुमच्या आधीच गेलो ना आम्ही, परत रिटर्न आलो पैसे बघत.
अहो पण ते आमचे पैसे तो मी तुम्हाला तेच
हाय.
अगं नाही बाई, ए, सांग बाबा तुझ्या बायकोला.
सांगते.
हो की इकडं आला ये.
द्या इकडं, इकडं द्या.
अरे बाबा
तुझ्याकडे
काय ग भवानी दे आणि इकडं
अहो वहिनी,
ए गप्प ए, सटवे.
काय
हो तिकडे.
तुझ्या बायको समजून सांगा, समजून सांग त्या बायकोला.
अहो हे दे.
हा, दे इकडं. करू नको.
अहो आमचे पैसे आहेत.
लय अडाणी करू नको, हं. तू.
अहो तुम्ही इकडं वा, तुम्ही
हा, इकडे.
हो इकडे.
पैसे घे पैसे.
तुझी बायको सांभाळ ती. ऐ ऐ ऐ
माझे पैसे पैसे
ए अरे आमचे पैसे ना का.
ओ पाटील, हे बघा बरं.
बिना पैशाचा पिक्चर. हो, पाटील बी आला, पाटील बी आला.
काय?
तर म्हणलं माझे पैसे कुठे गेले?
ओ पाटील, आमचे पैसे आहेत ती.
ए, अरे तुमच्या अवताराकडे बघून असं वाटत नाही तुमचे
आमचे पैसे, आमचे पैसे आहेत ते.
अहो, अवताराचा काय संबंध?
एवढे पैसे. मग
आधी आता पट्टी आली कांद्याची, त्याचे ते पैसे काढून आणले ती.
किती एकराचा बाग आहे तरी तू?
मग 2 एकर घ्या माझ्याकडे.
द्राक्षे गेलेत माझे ते, इकडं आण पैसे.
हा दा, तुमचे कायचे पैसे ती?
ओ, तुमच्या दोघांचे बी नाही, ते आमचे पैसे आहेत.
अरे फटकी ना.
हा.
इकडं.
ए छटाके, ते पैसे माझे ते.
ओ पाटील, माझ्या बायकोला छटाके म्हणता काय? हा.
अहो, इकडं.
पोलीस बोलू ना, चोरी माझ्या घरी चोरी झाली म्हणून सांगन, सगळ्यांना टाकी.
चोरीचा काय संबंध?
चला खोटारडे आहे.
चोरीचा काय संबंध? आमचे
पैसे आण इकडं.
हा, हे पैसे आमचे आहेत, आमचे पडले होते इथं.
पैसे ते पट्टीचे पैसे.
लगा लय बात दिसला तू पण.
आणि मग आमचे पैसे म्हणल्यावर
पैसे आणते का?
ए भवानी, ते पैसे माझे तर इकडं.
अय,
ए, नीट राहायचं काय?
काय तू नीट राहायचं.
आताच सांगते, माझे पैसे पडलेत, मी तुला तेच
तुमच्या बायांना समजून सांगतात.
माझे ते.
सांगते कावापासून.
हा,
अय, ए,
ए थांबा
कापासून सांगते.
काय कालवा लावला रे?
थांबा, एक मिनिट थांबा. काय झालं त्याचं? काय झालं पाटील, आम्ही इकडून असं इकडे चाललो होतो आणि जाता जाता पैसे पडले. म्हणलं गेले कुठं? परत माघारी आलो, पैसे उचलायला लागलो तर ह्यांनी पैसे घेतले आमचे.
ए, गप्प.
आमचे पैसे.
अरे बेवड्या,
आमचे पैसे ती.
आमचे
दहा पाच दहा पाच मागत फिरतो गावभर, तुझे पैसे कधी लाखभर रुपये?
हा.
ते मी कमवले तो साठून साठून एक एक रुपया, एक एक
हा,
बोलू काय?
रुपया साठवते मी.
एक एक रुपया साठवलाय.
आमच्या आमच्या बाया बोलू काय?
हो.
जिपऱ्या धरधर हाणते ना, बोलू का बाया?
अहो पाटील, पाटील आमचे पैसे आहेत ती.
बोला बोला, काय करता बघू.
अरे
अहो
पैसे आमचे आहेत.
माझी द्राक्षाची पट्टी भाऊ, आता तुला कुठं साकावर सांगू? पैसे देते का तू?
नाही नाही, पैसे आमचे आहेत ते. तुम्हाला काय समज द्यायचा?
उग बाया माणसाच्या अंगाला हात लावायला लावू नका बरं का, मला
ओ दाराव,
हो.
पैसे गुडीत द्या.
तुझ्याकडे राहू दे, मला हाणतीन ती. अहो पाटील, अहो पाटील,
आणि इकडे चल, पैसे दे इकडे.
हा ते इकडे चला, द्या इकडे द्या.
ए, अरे, याला रे.
अहो पाटील आमचे पैसे आहेत.
अरे माझी द्राक्षाची पट्टी, अरे येडा करायला गेलो आणि मग ती सापडली मला.
काय पाटील राव, गरीबावर
आता
हा बघा की असं कुठं असतं वय.
अत्याचार करता राव तुम्ही.
तुम्हाला खिशात तरी का धोतर घालून फिरता
हा,
अरे हे तर खिस्सा दिसत का तुला?
पाटील?
हे काय माझे बंडी
कशात कशात काय काय ठेवताल काय माहिती.
माझे पैसे काय झालं त्याच्या?
गरीबावर अत्याचार करता राव तुम्ही पाटील. आमचे पैसे ती. मग
अरे बाबा
अहो
आमची पट्टी आली राव कांद्याची.
द्राक्षाची.
अहो किती कमवलंय मी
ए
लय
एक एक रुपया करून.
तुम्हाला एक करा, एक करा, ठीक आहे.
कमवले तुम्ही.
आता तुम्हाला सापडलेत ना, तुम्हाला थोडे थोडे पैसे देतो, खाऊन पिऊन आईश करा बस.
हा,
मग
अहो आमचे
अहो आमचे पैसे तर आम्हाला
अहो आपले सगळे पैसे
50,000 इथं काय वाटायला
देता.
ए, काय रे
कमवलेत का?
आमचे पैसे तर आम्हाला देता वय.
आमचे पैसे ते.
एवढीच बघितले का? एवढे पैसे कधी बघितले का तू स्वप्न?
स्वप्नात राव हे पाटील राव, हे चुकीचं करतात राव पाटील.
अहो लोक बघायला.
हा
हो हे तुम्हाला 5000 रुपये आईस काय, अरे तुला देतो ना. हे तुम्ही बायको तुझ्यासारखी दिसतील का?
हा, पाच तुमचे, पाच तुमचे, बाकी आमचे.
हा ती दे की, ही ठेवा की तुम्हाला
हा म्हणजे दारा तुम्हाला नाही नाही
अहो आमचे पैसे आम्हाला कसं काय देता तुम्ही रिटर्न?
5.
खर्चायला देऊ का तुम्हाला 10 5 10 5? नाही तर सरळ निघायचं सरळ.
अहो पण ते बंडल आमचा होता, बंडल आमचा होता.
हा
दाखवू काय तुझा बंडल आहे?
बर बर.
मी सांगतो ना, माझी द्राक्षाची पट्टी माझी आता रानात येडा करायला चाललो, हरवली.
बरं आम्ही काय म्हणते मग?
अहो, तुमचे दुसरे असते, हे आमचे आहेत.
तुमच्या हा तुम्ही दुसरीकडे पडले असेल
हा
तुमचे का?
बघा बरं तुम्ही.
ते आमचे आहेत.
हो का, हो का, ह्याच्यावर गांधीजी आहेत, मी गांधी बघतोय.
कुठं गेली तुला कामाला तू पैसे यायला?
ती
अहो ते आमचे पैसे द्या की.
तुला सांगितलं समजतं का? पैसे माझेच ना.
अहो
ए, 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 ए,
अहो
ते आमचे पैसे, अहो ते आमचे पैसे.
अरे तुमचं चाललंय काय? अरे हे काय बाया सोडले का काय माझ्या तुम्ही?
अहो, आमचे पैसे.
औ औ घे तू पैसे घे, पैसे घे.
थांब, पोलिसांना फोन लावतो मी, थांब.
पोलिसांना तर आम्ही लावू. अहो फोन
थांब. ए,
ही काय चाललं?
अरे हा बाया सांभाळायला का तुमच्या मला?
शहाणा दारू पितोय.
हे माणसाला काय तुम्हाला काही कळतं का नाही हो?
अगं पिल्याशिवाय पैसे घेते येतील का ते? आमचे पैसे आहेत आमचे.
हॅलो, अरे थांब ते.
हा, अहो, माणसाला काय करावं बाई, कुठं सुचत नाही या माणसाला.
हॅलो पोलीस स्टेशन. मग
पोलिसाला फोन याला जा घेऊन आधी.
माझे पैसे असून तुम्ही करता म्हणलं. हा
पाटील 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 पाटील, काय झालं काय झालं मला सांगता का?
पाटील पाटील
माझे पैसे नका बघ नाही, माझे पैसे बघ ना, लाख रुपये माझे.
पैसे कोणाचे?
अहो आमचे आहेत, आमचे पैसे ते.
बघू बघू पैसे बघू, पैसे तुमचे पण आहेत.
हो
ए यार थांब बाबा, तुझं काय म्हणजे कुठे चाललंय काय?
अरे आमचे पण येत, आमचे पैसे येत
हा?
थांबा. पाटील पैसे कोणाचे?
आमचे.
माझे
आमचे ते एक तू फापशी आहे
पैसे
तू फापशे पैसे आमचे येत.
येडं झालं की काय हसतंय का?
पैसे तुझे, पैसे तुझे, पैसे तुमचे.
मग
तिघाचं मी घर आहे, मीच येडा आहे.
यार, हो तिकडे, हो तिकडे.
याला हाकला,
हा?
अरे तू थांब,
ए थांब जरा. तुझे बी आहेत, तुझे बी आहेत,
पैसे माझे आहेत.
हा.
याचे बी आहेत.
याला काय झालं असायला? पाटील ते पैसे द्या बरं आणि जाऊ दे.
पैसेच नाही बघितले त्याने कधी एवढं म्हणून हसायला आलं त्याला.
दे बरं, चला जाऊ द्या आम्हाला, काम थांबत.
पैसे देता ना माझ्याकडं?
त्याच्यावर नागरिक पाटील माझ्याकडे ते पैसे.
ओ पळून जाईल की, ओ पळून जाईल.
हो पाटील,
माझ्याकडे द्या.
काय म्हणतो काय
केस पिकली, पैसे बघा की.
मग पैसेच येत नाही का?
हा छान आहे, दे द्या द्या.
अहो ते पैसे माझे आहेत.
अरे गप्प आहे बाबा, इथं चाललंय काय?
तुझ्याकडून आले माझे पैसे, माझे पैसे दे
हो तिकडे चाल.
का भीक मागून मागून
हा नवीन आला बंडल माझे पैसे.
ह्याला
दमलाय काय नो आता?
दोन थांबा थांबा जरा, थांबा जरा. पाटील पैसे माझ्या हातात द्या, फक्त पैसे माझ्याकडे
पाटील, पैसे माझ्याकडे द्या.
ओ नाही देणार तो.
परत देशील का?
अहो ते देणार नाही माझे पैसे.
अहो पाटील शब्द आहे, देतो पैसे पैसे.
अहो हे येण्याचा काय शब्द आहे?
त्याला पे पुरती एक नोट देतो.
हा, जाय बाबा जा, पी दारू पी जा.
अहो पाटील पैसे माझे ते पैसे
मला पण आण.
हा
पैसे.
दे ना.
अहो नुसतं हसतंय पाटील, पैसे द्या मला जाऊ द्या.
लागलेलं दिसते डोक्यात.
अहो
ए चला द्या इकडे, चला जाऊ द्या आम्हाला.
पैसे भांडू
आपण काय करू, 50-50 घेऊ. हा
इकडे द्या.
हा हा यायला जरा.
अहो पैसे थांबा, जात नाही कुठे, थांबा थांबा.
याला धरा, याला धरा, याला धरा, याला धरा, धरा याला
हा बघा, हा बघा
हा
धरा.
माझा ऐका, 2 मिनिटं सायलन्स सायलन्स.
हा अरे त्याच ऐका ना.
येड्याला सायलेन्स.
हा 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 हा
इंग्लिश भिकारी दिसतोय.
ऐका, पैसे तुझे, पैसे
माझे
माझीच माझीच.
तुझे, पैसे
आमचे आमचे
माझे
पैसे तुमचे,
आमचे आमचे आमचे.
पैसे सगळ्याचे.
अहो हे लागला येड.
थांबा थांबा थांबा.
पैसे आहे का नाही?
ठीक आहे.
हे पैसे मीच टाकले होत.
अरे का, चल पैसे दे.
अहो, ह्याचं काय ऐकता?
तू टाकले पैसे.
अहो पैसे,
एवढे पैसे पेताळाकड. अरे माझ.
अहो अरे माझं ऐकून घ्या की बाबांनो, मग
अहो माझे पैसे ते.
हा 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 हा
उराव बसा एकामेकाच्या. इकडे द्या पाटील, पैसे हातात घ्या. एक नोट त्याच्याकडे बी द्या.
हा.
माझ्याकडे एक दे, एक दे माझ्या.
थांबा जरा.
अरे फाडशील ना. अरे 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 500 रुपये फाडलं रे.
हो, फाडले पैसे.
आणि नोटा खऱ्या आहेत का बघा, खऱ्या.
हा.
अरे, इकडं का?
अहो
हे पैसे मीच टाकलेत, पैसे माझे आहेत आणि पैसे खोटे आहेत.
अयो, पैसे.
तुझे
अयो,
पाटील पाटील, हा करा.
माणसाला ना हाणलं पाहिजे बाई.
आम्ही पार एक
पैसे खोटे आहेत.
मारा मारा ह्याला, मारा
बसाय निघालो ना पैशासाठी.
आमच्या भावना शिकवायला.
मारा मारा. हा, तुझे इकडे दे, इकडे दे.
दाखव.
हा, हा.
अरे पण तुम्ही बी का खोट्या
पाटील,
पाटील, हे तुमचेच पैसे आहेत.
पैशासाठी आपण.
तुमचे पैसे ते पाटील,
हा, तुमचे.
हे आमचे नाही.
आमचे नाहीत पाटील पैसे.
अरे पण हे पियाकडे उल्लू बनवलं आपल्याला.
पाटील तुमचे पैसे घ्या,
पैसे सगळ्याचे,
अहो, ही येडे.
तुमचे पैसे घ्या.
पाटील, पैसे तुमचे आहेत.
पैसे सगळ्याचे.
अरे राहू दे भाऊ, मोकार बरं भांडणं नाही झाली आपली, हाणलं नाही एकमेकाला.
का?
नाही नाही, बोलवा पोलीस बोलवा.
आमचा वेळ गेला ना.
पोलिसांनी आपल्याला हाणलं असतं बदा बदा.
अहो, काय करता हे? देऊन टाका सगळे.
पाटलाचे पैसे दे.
अगं देतोय ना.
आता मला सांगा पैसे कुणाचे?
अरे बाबा पैसे कोणाचे?
तुझे पैसे भाऊ आणि तुझा परत नको असा कुठं हे करू.
का आता दुसऱ्यांना येड्यात काढायला जसं आम्हाला काढलंय तसं.
जा बाबा जा.
अरे असल्या खोट्या पैशासाठी एखाद्याचा मर्डर होईल ना.
हा, जा तुम्ही जा.
जातो का तू आता?
आता निघतो का नाही तू घालू का आता?
पाटलाचे द्राक्षाचे पैसे आल्यात,
अरे
काय राव, बघा ना कसला मोठा गोट माणूस.
पाटलांचे पैसे होते ना, दिले का त्यांचे?
द्राक्षाचे पैसे आल्यात पाटलाचे.
माणूस किती पैशाचा लोभी पाहिलं का?
बघितलं ना, कोणाचेच पैसे नसताना माझे पैसे आणि माझे पैसे येत.
खोटे पैसे तरी एकमेकाला, अरे एकमेकाला धराधरी.
माणुसकीच नाही राहिली पाटील.
अहो पैसे पुढं सगळं
कोणाच्या
हे तुम्ही बोलता व्हय?
संपलं.
कोणाच्या?
स्वतः तुम्हाला होते का माणूस की पैसे नसले की म्हणायला लागलं माझे पैसे माझे पैसे.
मी म्हणत होतो तुमचे येत, तुमचे येत, ऐका ना माझे.
हे
यांचं तर फार धोतर सुटायला आलं तर पैसे
हा.
हा
माझे, पैसे माझे, माझे पैसे.
पैशाचा लोभ चांगला नाही पाहिलं ना. खोटे पैशासाठी एवढी
बरोबर आहे पाटील.
पण पाटील जास्त लोभी चालते.
भांडण नाही खरी अशी तर आपण एखाद्याचा मर्डर केला असता ना.
तुम्हाला पैसे पैसे पाहिजे होते. ए चल घरी,
निघा काम असतं
तर
तुला कुठं काय दिसतंय काय
बघा.
इथं आपला उद्योग पडलाय
माहित.
या पाटलांच्या नादी
आणि.
मी बेला का
लागून उपयोग नाही. चला, आठवीच्या तर नादी लागायचंच नाही पाहिजे.
काम सोडून आलो म्हणलं काय कालवा चाललाय बघा.